एकड मोबाईलचं कव्हर दे माझ्या खेळू दे ना खेळायला काय होईल शिमने मम्मा मला मला दे ना थांबा ना चारू द्या ना ते मला चालते ना तू ते दे ना नाही तर बोट खाईन मी तुझं मम्मा मला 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 तिला नको मला गं मला मम्मा <laughs> <माला। laughs> मला म्हणजे मला फक्त समोरा ठेवलेस का तू हुँ, हुँ, हो म्हणजे आ, आ जा कट्टी तुझ्याशी पप्पाच लाडक आहेत ना तुझ जा देणारच नाही मी तर लय लाडवायलाय हो नाही काय नाही लय लाडवायलाय हो पोरीला किती पण जीव लावा पोरीचा सगळा जीव बापामध्ये मध्ये तिथे एका प्रमोशनच्या शूट साठी मस्त अशी रेडी झालेले होते इतक्या मध्ये ना मॅडम आल्या मग काय त्यांची जी, जी कामे होती ती आधी करून घेतली आणि चिमणीला तर त्यांची वही आवडली होती त्यामुळे तिचं चा ना वही वडायचं काम चालू होतं इथे आणि त्या सुद्धा ना चिमणीच्या फॅन्स आहेत त्यामुळे ना त्यांच्या सोबत सुद्धा मस्त मस्त फोटोज काढून घेतले आणि नंतर घरामध्ये गेले आणि भूतयासारखं लुक बघत होते कसा झालाय कसा नाही कारण मी काही युज करत नाही पण प्रमोशन साठी ना मला सगळे प्रोडक्ट युज करावे लागतात चिमणीच्या पप्पाना डायला फोडणी द्यायचं काम करत होते कारण का व्हिडिओ मुळे ना मला टाइमच नाही भेटला स्वयंपाकाला म्हटलं त्यांना थोडं उरकू लागवतो पर्यंत पोरींची ऑर्डर आली गेलो आणि बाहेर कारण नवरात्री साठी मुलींना कुडत्या बघायच्या नावच घेत नव्हतं काय असं फेकणार असे चापड खाली फेकायचं फेकायचं बसणार आणि चिमणीच्या पप्पांच्या सोबत ना प्रमोशनचे शूट ना माझे असे काही जातात बरं का